Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी परमपूज्य श्रीसाईबाबा जन्मस्थान मंदिर, पाथरी येथे श्री गुरुपौर्णिमा उत्सवास प्रारंभ झाला. आज दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी या उत्सवाच्या पहिल्या दिवशी पहाटे साडेपाच वाजता श्रींची काकड आरती, सकाळी पावणे सहा वाजता श्रींच्या फोटोची आणि श्री साई सच्चरित्र ग्रंथाची मंदिरातून द्वारकामाईमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विश्वस्त श्री संजय भुसारी यांनी ग्रंथ, कोषाध्यक्ष विश्वस्त श्री सूर्यभान सांगडे यांनी विना घेतला होता. तसेच परमसाई भक्त श्री विनय खानोलकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नारायण कुलकर्णी यांनी परमपूज्य श्री साईबाबांची प्रतिमा घेतली होती. ही मिरवणूक द्वारकामाई येथे पोहोचल्यावर तेथे अखंड पारायणास सुरुवात झाली. या अखंड पारायणात विश्वस्त श्री संजय भुसारी यांनी प्रथम अध्यायाचे पारायण केले. व्यवस्थापकीय विश्वस्त ॲडव्होकेट श्री अतुल चौधरी यांनी द्वितीय अध्याय, साईभक्त करण शिंदे यांनी तृतीय, अरुण शिंदे यांनी चौथ्या अध्यायाचं, श्री सुरेश अब्दल यांनी पाचव्या अध्यायाचं पारायण केलं. उत्सवाच्या पहिल्या दिवशी कोषाध्यक्ष विश्वस्त श्री सूर्यभान तुळशीराम सांगडे यांच्या शुभहस्ते परमपूज्य श्री साईबाबांना महाभिषेक करण्यात आला. उत्सवाच्या प्रथम दिनाचे औचित्य साधून चेन्नई येथील परमसाई भक्त रमासाई आणि चेन्नई ग्रुपने देखील देणगी दाखल दिलेल्या सप्तशृंगी माता आणि अष्टलक्ष्मी माता मूर्तीची चल प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. सप्तशृंगी माता चलप्राणप्रतिष्ठेची महापूजा विश्वस्त श्री संजय भुसारी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ नीलिमा भुसारी यांच्या हस्ते, तर अष्टलक्ष्मी माता चलप्राणप्रतिष्ठेची महापूजा परमसाई भक्त श्री विनय खानोलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ दीना खानोलकर यांच्या शुभहस्ते करण्यात आली. सकाळी दहा ते बारा या वेळेत श्री हरिभक्त परायण मंगेशबुवा हिवरेकर, जालना यांची सुश्राव्य अशी कीर्तन सेवा झाली. त्यानंतर महाप्रसाद झाला. सायंकाळी दुपारतीनंतर मंदिर परिसरात भव्य पालखी मिरवणूक निघेल. उत्सवाच्या मुख्य दिवशी दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी द्वारकामाईत अखंड पारायण समाप्ती झाल्यानंतर श्रींच्या फोटोची आणि श्री साई चरित्र ग्रंथाची द्वारकामाई ते मंदिर अशी मिरवणूक निघेल. या मिरवणुकीत विश्वस्त श्री संजय भुसारी हे ग्रंथ घेतील. व्यवस्थापकीय विश्वस्त ॲडव्होकेट श्री अतुल चौधरी आणि परमसाई भक्त श्री विनय खानोलकर हे बाबांची प्रतिमा घेतील.
कोषाध्यक्ष विश्वस्त सूर्यभान सांगडे हे वीणा घेतील. उत्सवाच्या मुख्य दिवशी विश्वस्त श्री संजय भुसारी यांच्या शुभहस्ते रुद्राभिषेक होईल. सकाळी नऊ वाजता द्वारकामाईत धुनी पूजा आणि श्री संजय भुसारी विश्वस्त यांच्या शुभहस्ते त्यांच्या निशाणाचं पूजन आणि निशाण शिखरावर उभारण्यात येईल. सकाळी दहा ते बारा या वेळेत श्री हरिभक्त परायण मंगेश बुवा हिवरेकर यांचं कीर्तन होईल. नंतर महाप्रसाद होईल. सायंकाळी दुपारतीनंतर भव्य पालखी मिरवणूक निघेल. कार्यक्रमाच्या सांगता दिवशी दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता व्यवस्थापकीय विश्वस्त श्री ॲडव्होकेट अतुल चौधरी यांच्या शुभ हस्ते अभिषेक होईल. सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण मंगेश बुवा हिवरेकर यांचं काल्याचं कीर्तन होईल. त्यानंतर दहीहंडी, मग महाप्रसाद होईल. सर्व साई भक्तांनी पालखीचा, कीर्तन श्रवणाचा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा, या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन मंदिर समितीच्या वतीनं करण्यात येत आहे, अशी माहिती मंदिर अधीक्षिका सौ छाया कुलकर्णी यांनी दिली आहे. प्रतिनिधी विठ्ठल प्रधान.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.